बघा, या ठिकाणी जनतेचा जनसैलाब या ठिकाणी रस्त्यावर आलेला आहे आणि एक संदेश या निमित्तानं दिला जातो आहे. देशातलं जे तानाशाह नरेंद्र मोदीचं सरकार आहे तिला उलथून लावणं हाच लोकांनी एक ध्येय घेतलेला आहे आणि त्याच्या आधारावर इथं या उन्हामध्ये लोक प्रणितीताईचा फॉर्म भरायला इथं आलेले आहेत.
प्रणिती शिंदेंवर अनेक प्रकारे टीका करण्यात आली आहे. सोन्याचे चमचा घेऊन ते जन्माला आलेत आणि एक ऊसतोड कामगाराचा मुलगा आम्ही उमेदवार दिलेला आहे अशी देखील टीका करण्यात येते. याकडे कसं पाहताय?
आता तो ऊसतोड कामगार राहिला की अजून किती श्रीमंत झालेला आहे, त्यांनी फॉर्म भरलेला आहे, त्याची संपत्ती किती आहे हे तपासा, त्याची संपत्ती किती आहे हे तपासा. आता तो ऊसतोड कामगार नाही राहिला, त्याच्यामुळे ऊसतोड कामगाराच्या घामाला या पद्धतीचं अपमानित करण्याचं काम भाजपने करू नये.
एकंदरीत राज्यात महाविकास आघाडीची चार तारखेला अवस्था काय असेल किंवा काय निकाल लागण्याची शक्यता आहे?
महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस जागा महाविकास आघाडी जिंकेल अशा पद्धतीचं चित्र आज महाराष्ट्रामध्ये आहे.
सांगली सांगलीच्या जागेवरून वाद आहे.
ते आम्ही बसून ते बसून निर्णय करू.
नानाभाऊ, सोलापुरात देवेंद्र फडणवीस आले होते, त्यांनी इंधनावरून त्यांचं इंधन जो आहे तो नरेंद्र मोदी आहे म्हणले, परंतु आपल्या महाविकास आघाडीचं इंधन काय ठरेल असं म्हणले.
त्यांचं जे नरेंद्र मोदीचं इंजिन आहे ते फेल झालेलं आहे, बिघडलेलं आहे, तर जनतेने त्याला संपवण्याचंही काम निर्णय घेतलेला आहे.